नमस्कार, तुम्हालाही तुमचा चेहरा हा डागरहित हवा आहे. वांगाचे डाग म्हणजेच पिगमिटेशन्स किंवा चेहऱ्यावर ओपन पोर्स म्हणजे चेहऱ्यावर बारीक बारीक छिद्र असणं किंवा पिंपल्स यासारख्या गोष्टी तुम्हाला पण फेस कराव्या लागतात किंवा चेहरा खूप जास्त टॅनिंग आहे आणि ग्लोची कमी आहे, अशा गोष्टींना जर तुम्हाला फेस करावं लागत असेल तर आजचं हे सेशन आहे तुमच्यासाठी. नेमकं सिरम काय आहे आणि ते कोणतं वापरावं, त्याच पद्धतीने आपल्याला कुठल्या प्रकारच्या क्रीम असायला हव्या याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती देत आहे. बघा, जर आपल्याला आपली स्किन खूप क्लिअर हवी आहे तर तुम्ही सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला व्हिटॅमिन सी तुमच्या आहारामध्ये घेणं अतिशय जास्त गरजेचं आहे. म्हणजे व्हिटॅमिन सीमुळे तुमचा चेहरा हा अतिशय जास्त क्लीन होत असतो, ही गोष्ट समजून घ्या. आता व्हिटॅमिन सी ही कशामध्ये आहे तर तुम्ही जास्त खूप काही करण्यापेक्षा अगदी सोपा मार्ग निवडला तर रोजच्या एक ग्लास पाण्यामध्ये थोडा अर्धा लिंबू पिळून तुम्ही ते पाणी रोजही पिलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हे रेग्युलर एक महिना तुम्ही जर पिलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हे नक्की गेलेले तुम्हाला दिसतील. ट्राय नक्की करून बघा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या चेहऱ्याला सिरम कुठले लावत आहात. खूप जण चेहऱ्याला व्हिटॅमिन सी लावतात. मी इथे सगळ्यांना सजेस्ट करेल की जेव्हा तुम्ही वरतून चेहऱ्यावर कुठली क्रीम किंवा सिरम लावत आहात तर त्यामध्ये व्हिटॅमिन सी नसायला हवं. व्हिटॅमिन सी हे आहारात असायला हवं. जर तुम्ही चेहऱ्यावर व्हिटॅमिन सी लावला तर त्याचा तितका ग्लो नाही दिसत. तर आपले हे सिरम कुठले असायला हवे तर हायड्रा सिरम जास्त करून गरजेचं आहे. इथे सगळ्यांनाच मी माहिती देणार. हायड्रा सिरम नेमकं काय आहे? हायड्रा सिरम हे तुमच्या डागांना कमी करते, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आणते आणि तुमचा चेहरा उजळून दिसतो आणि अँटी एजिंगसुद्धा आहे. तर हायड्रा सिरम कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये अवेलेबल आहे? The derma company hydra serum देत आहे, तसेच पिलग्रीम कंपनी जी आहे त्यामध्ये सुद्धा हायड्रा सिरम आहे. त्यामध्ये अफोर्डेबल आहे ते हा द डर्माचं सिरम जे तुम्हाला परवडणार पण आहे. तसंच the moms dot कॉमचे सिरमसुद्धा हायड्रा सिरम आहे, तेही परवडण्यासारखं आहे. नेहमी लक्षात घ्या की सिरम हे आंघोळ झाल्यावर तुम्ही सर्वात पहिले तुमच्या चेहऱ्याला टोनर लावा. टोनर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर डाग आणि ओपन पोर्स आहेत तर टोनर हे तुम्हाला अगदी जास्त महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. टोनर लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरचे डागही कमी होतात आणि टोनर लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स खूप पटकन कमी होतात. म्हणून तुम्ही टोनर हे रेग्युलर लावायला सुरुवात करा. टोनरमध्ये सुद्धा मी तुम्हाला व्ही एल सी सीचं टोनर तसेच पिलग्रीमचं टोनर, the moms dot कॉमचे टोनर तुम्हाला सजेस्ट करेल. खूप चांगले टोनर आहेत हे आणि मेन म्हणजे हे टोनर परवडणारे सुद्धा आहेत, खूप महाग नाही आहेत हे टोनर. उगाचच खूप महाग टोनर घेऊन पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही ह्या टोनरचा वापर करा. हे स्वस्त आहेत आणि ॲक्च्युली बेस्ट पण आहेत. हे तुम्हाला मेडिकलमध्येच मिळणार आहेत, कारण की हे तुम्हाला दुसऱ्या कॉस्मॅटिकच्या दुकानांपेक्षा हे सगळे मेडिकलमध्ये मिळणारे प्रोडक्ट्स आहेत.
तर तुम्ही टोनर लावा, टोनर नंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर सिरम लावा आणि सिरममध्ये एस पी एफ नाही आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सिरम लावल्यावर चेहऱ्यावर क्रीम लावणं हे गरजेचंच आहे. क्रीममध्ये तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये एस पी एफ असणं खूप गरजेचं आहे, तर ते S P F fifty plus तुमच्या क्रीममध्ये असायला हवं. एस पी एफ फिफ्टी प्लसमधल्या क्रीम कुठल्या कुठल्या आहेत, एस पी एफ थर्टीसुद्धा चालेल जर का तुम्ही जास्त पण तुमची स्किन टॅनिंग नसेल तर. एस पी एफ थर्टीमध्ये पिलग्रीमचं छान आहे. Neutrogena S P F fifty प्लससुद्धा खूप चांगलं आहे. न्यूट्रोजिना हे जे एस पी एफ आहे हे पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही एस पी एफ लावल्यावर तुमचं इथेच काम झालेलं आहे. म्हणजे समजा की तुम्ही टोनर लावलं आहे, सिरम लावलं आहे आणि त्याच्यावर एस पी एफ क्रीम लावली आहे, याच्या उपर तुम्हाला चेहऱ्याला काहीच लावण्याची गरज नाही आहे. एक पावडर लावा, कारण की क्रीममुळे स्किन चिकट होते आणि धूळ बसते. पावडर लावल्याने स्किन धुळीपासून दूर राहत असते आणि पावडर लावा, तुमची तयारी इतक्यात झालेली. आणि हे जर तुम्ही रुटीनमध्ये लावलं दिवसाच्या तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हे ऑटोमॅटिक तुम्हाला कमी झालेले दिसतील. रात्री झोपताना चेहऱ्याला नाईट क्रीम लावणं तुम्हाला गरजेचंच आणि अति जास्त गरजेचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. जर तुम्ही चेहऱ्याला नाईट क्रीम लावली रात्री झोपताना तर तुमच्या चेहऱ्याचे अर्धे त्रास, अर्धे प्रॉब्लेम्स दूर होणार आहे. चेहऱ्याला नाईट क्रीम लावण्यासाठी पतंजलीचा ॲलोवेरा जेल हे अगदी छान आहे आणि खूप चांगला रिझल्ट आहे त्याचा. तुम्ही ते लावू शकतात किंवा रात्रीचे नाईट सिरम्स मिळतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुडी क्युअरचं नाईट सिरम आहे जे अगदी चांगलं आहे. त्याचप्रमाणे पिलग्रीमचं नाईट जेल आहे ते सुद्धा चांगलं आहे. रात्री झोपताना जास्त करून नाईट क्रीममध्ये तुम्ही जेल बेस यूज केला तर तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट दिसतो. तर जेलमध्ये aloe vera gel, Pilgrim gel, night sleep gel असतात, ते जेल जर तुम्ही लावले तर तुम्हाला एक चांगला रिझल्ट यातून मिळणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्किनबद्दलची माहिती दिलेली आहे की तुम्हाला जर हे प्रॉब्लेम्स असतील तर फक्त तीस दिवस हे रुटीन करून बघा आणि तुम्हाला कसा रिझल्ट येत आहे ते मला नक्की सांगा. आज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे आणि ह्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे प्रोडक्ट्सबद्दल माहिती, म्हणजे तुमच्या स्किनसाठी कुठले प्रोडक्ट्स योग्य आहे आणि ते कसे निवडावे त्याबद्दलची माहिती तुम्हाला आज देण्यात येणार आहे. अगदी फ्री आहे हे सेशन. तुम्हाला पण आमचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि रोज दुपारी तीन वाजता झूमवर होणाऱ्या फ्री सेशन नक्की अटेंड करा. उद्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे वेस्टर्न साडी मेकअप. हो, साडीवर खूप महिलांना वेस्टर्न मेकअप पण करायला आवडत असतो, पण तो मेकअप नेमका कसा करायचा, त्याच्यासाठी कुठले प्रोडक्ट वापरायचे ह्याबद्दल बऱ्याच महिलांना माहिती नाही आहे. म्हणून उद्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे वेस्टर्न साडी मेकअप, ज्याची फी आहे फक्त एकोणपन्नास रुपये. हो, दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत हे सेशन असणार आहे.
ज्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मेकअप स्वतः करून दाखवणार आहे आणि कुठले प्रोडक्ट वापरायचे त्याबद्दल माहिती देणार आहे. नक्कीच मी एवढी अपेक्षा करते की तुम्हाला हे तर माहिती आहे ना की ट्रॅडिशनल मेकअपसाठी फाउंडेशन वापरले जाते, पण वेस्टर्न मेकअपसाठी फाउंडेशन नाही वापरत. वेस्टर्न मेकअपसाठी वापरले जातात स्टिक्स आणि ते कुठल्या शेडमध्ये असायला हवे आणि ते कसे निवडावे आणि स्वस्त कसे मिळवावे, लॉंग लास्टिंग मेकअप कसा करावा, तसेच वेस्टर्नसाठी आपण कुठल्या हेअरस्टाईल कराव्या ह्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला उद्याच्या माझ्या ह्या सेशनमध्ये मिळणार आहे, ज्याची फी फक्त एकोणपन्नास रुपये. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे उद्याच्या कोर्ससाठी तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि आजचं हे सेशन तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट्समध्ये नक्की मला कमेंट्स करा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या विषयावर सेशन हवं आहे ते सुद्धा तुम्ही मला सांगा. आणि हो, आणि हे सेशन तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा ज्यांना स्किनबद्दल काही तक्रारी असतील. Thank you. ह्या सेशनसाठी आणि अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या या पेजला फॉलो करा.